New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच दुय्यम अधिकारी यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेट देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील व सागर माने यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. पोलीस अभिलेखावरील आरोपी अवन्ना उर्फ रवी चंदरगी हा चोरीतील स्प्लेंडर मोटारसायकल घेऊन दिनांक बावीस एप्रिल रोजी गडहिंग्लज ते संकेश्वरवरून जाणाऱ्या रोडवरील नलजी फाटा येथे बसस्टॉपवर येणार आहेत. या अनुषंगाने तपास पथकाने सापळा रचून आरोपी अवन्ना उर्फ रवी चंदरगी यास नंबर प्लेट नसल्यानं काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटारसायकल ताब्यात घेऊन त्याच्याकडील अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जात असलेली स्प्लेंडर मोटारसायकल ही चोरीची असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपी हा पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्याच्याकडे कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता सदर गुन्ह्यासह एकूण सतरा मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची माहिती सांगितली. सदर आरोपीकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सतरा मोटरसायकली हस्तगत केल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, सागर माने, रामचंद्र कोळी, महेश खोत, संजय इंगवले, संजय कुंभार, राजेश राठोड, समीर कांबळे, राजू कांबळे, शिवानंद मठपती व यशवंत कुंभार यांनी केली आहे.